उत्तर प्रदेशातील देवरिया जिल्ह्यात क्रिकेट सामना पाहताना एक हृदयद्रावक घटना घडली. 14 वर्षीय विद्यार्थिनी प्रियांशी पांडे भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील चॅम्पियनशिप ट्रॉफीचा अंतिम सामना पाहत होती. विराट कोहलीच्या फलंदाजीबद्दल ती खूप उत्सुक होती. मात्र कोहली अवघ्या एका धावेवर बाद झाला आणि त्याच क्षणी तिला हृदयविकाराचा झटका आला. प्रियांशी आपल्या कुटुंबासोबत टीव्ही समोर सामना पाहत होती. अचानक ती बेहोश झाली आणि खाली कोसळली. घाबरलेल्या कुटुंबियांनी तिला तातडीने महर्षी देवराय मेडिकल कॉलेजमध्ये दाखल केले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. प्रियांशी राघवनगर येथील कॉलर्स माध्यमिक शाळेत आठवीत शिकत होती. अभ्यासात हुशार आणि क्रिकेटप्रेमी असलेल्या प्रियांशीचा जन्म तिच्या आई-वडिलांच्या लग्नाच्या 10 वर्षांनी झाला होता. तिचा विराट कोहलीवर विशेष विश्वास होता आणि सामना सुरू होण्याआधी तिने वडिलांना सांगितले की, बाबा, ज्या दिवशी आपण नेनुआची भाजी खाऊ त्या दिवशी भारत सामना जिंकेल. वडिलांनी तिच्या इच्छेप्रमाणे भाजी आणली, पण त्या दिवशीच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना संपूर्ण गावासाठी धक्कादायक आहे. क्रिकेट हा अनेकांसाठी भावना असतो, पण खेळाच्या उत्साहात आपले आरोग्यही महत्त्वाचे असते. प्रियांशीचा मृत्यू हे वेळीच आरोग्य तपासणी आणि भावनिक संतुलन राखण्याचे महत्त्व अधोरेखित करणार आहे. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात हळहळ व्यक्त केली होत आहे.